नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं घडतं की स्त्रीला एखादा पुरुष आवडत असतो, पण ती त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट तिला व्यक्त करता येत नाही, कारण तिला ती नैसर्गिकरित्या स्त्रिया स्वतःहून प्रेम व्यक्त करत नाहीत. तिथे मात्र पुरुषांना पुढाकार घ्यावा लागतो. पण मित्रांनो, जर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ती तिच्या मनात काय चालू आहे हे आपल्याला कसं कळतं, ती जर आपल्याला व्यक्त करून दाखवत नसेल तर. तर मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा असं होतं की स्त्रिया जरी व्यक्त करत नसल्या तर त्या इशारे मात्र नक्की देतात आणि त्या इशारे तुम्हाला समजून घेऊन तुम्हाला हे जाणून घ्यायचं असतं की तिच्या मनामध्ये काय सुरू आहे आणि तेच इशारे मित्रांनो आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला दुसऱ्यासोबत पाहून जेलसी फील करते. एका अभ्यासानुसार हे स्पष्ट झालं आहे की जर कोणता पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करत असेल आणि ती स्त्री दुसऱ्या परपुरुषाबरोबर बोलत असेल तर त्याला पण जेलसी फील होते. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत बोलत असाल किंवा मुलीसोबत जवळ जाऊन बोलत आहात तेव्हा त्या स्त्रीला जेलसी फील होते. आणि हे पण होऊ शकतं की काही वेळ ती स्त्री तुमच्यासोबत बोलणार नाही किंवा तुम्हाला इग्नोर करेल, तुमच्यावर रागवेल, तुमच्याकडे पाहणार नाही. तेव्हा समजून जा की तिच्या डोक्यात तुमच्याविषयी काही ना काही विचार नक्की चालू आहे आणि ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, आता दुसरा इशारा म्हणजे स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून पाहते. एका अभ्यासानुसार हे देखील स्पष्ट झालं आहे की स्त्री नजरेतून खूप काही बोलतात आणि आपल्याला गरज आहे तिला बारकाईने पाहण्याची आणि समजून घेण्याची. जर कोणतीही स्त्री जर जास्त वेळ तुमच्या नजरेसोबत नजरेला नजर देऊन बोलत असेल तर आणि काही वेळाने लाजेने नजर खाली करते तर हा इशारा आहे की यातून तुम्ही समजू शकता की तिला तुम्ही आवडू लागला आहात. स्त्री तुम्हाला पाहून हसेल. हे खरं आहे की जेव्हा कोणतीही स्त्री कोणावर प्रेम करते आणि तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कारणाने जेव्हा तिला तुम्ही तिच्या समोर जाल, तुमचं स्वागत ती खूप वेगळ्याच स्माईलनं करते. मित्रांनो, तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. ती तिचे कपडे व्यवस्थित करेल. हा पण एक इशारा आहे की तिला तुम्ही आवडू लागला आहात. तर मित्रांनो, असे इशारे स्त्रीच्या जर बॉडी लँग्वेजमधून तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही ओळखू शकता की स्त्रीला तुम्ही आवडू लागला आहात. आता पुढचा इशारा पाहूया. मित्रांनो, जेव्हा ती स्त्री तुमच्यासोबत प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्यापनात हे पण आढळून आलं आहे की जर कोणी लग्न झालेली स्त्री असो किंवा एखादी मुलगी असो, जर तुमच्यावर प्रेम करत असेल, तुम्ही तिला आवडत असाल तर ते चुटकुले करते, प्रेमाच्या डायलॉग बोलते, तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुमच्यासोबत असं होत असेल तर मित्रांनो हे स्पष्ट आहे की त्या स्त्रीला तुम्ही आवडू लागला आहात. स्त्रीच्या आवाजात परिवर्तन होतं.
एका अभ्यासानुसार हे देखील स्पष्ट झालं आहे की तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री पहिल्यापेक्षा जास्त बदल झालेला तिच्यात दिसून येतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून मी कळकळीची विनंती करते. मित्रांनो, तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे नक्कीच एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. धन्यवाद.